आज आपला सर्वांना मुद्दा म्हणून आमंत्रित केलं आहे की आगामी सतरा सप्टेंबर दोन ऑक्टोंबर हा सेवा पंधरवडा भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभर त्याचं नियोजन होतं सेवा पंधरवडा म्हणून त्याच प्रकारे त्याच नियोजनाची बैठक आज या ठिकाणी संपन्न झाली सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोंबर हा अशासाठी आहे की या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि तो सेवा पंधरा म्हणून साजरा केला जातो या आजच्या बैठकीमध्ये तशा प्रकारचं नियोजन करण्यात आलं आणि त्या नियोजनामध्ये प्रत्येक पंचायत समिती आहेत म्हणजे ग्रामीणच्या भाग आहेत त्या ठिकाणी प्रत्येक पंचायत समिती जे आपल्या असणाऱ्या 25 ते बारा पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषद आणि बारा पंचायत पण बारा पंचायत समितीत त्या बारा सभा वेगळ्या होतील आणि त्याची सुरुवात उद्यापासून जे पेंडूळ जिल्हा परिषद मतदारसंघातल्या दोन पंचायत समितीच्या माध्यमातून होईल असे चौदा पंधरा सोळा सतरा अशे वीस तारीखला त्याची सांगता मालवण शहरामध्ये होईल आणि त्या विविध प्रकारच्या ज्या सेवा सप्ताहामध्ये आहेत मग त्यामध्ये वृक्षलावड असतील जे दिव्यांग का साठी जे काही कार्यक्रम असे बरेच मी ते आपल्याला टेकूस ते सविस्तरात सांगत नाही की ते तुम्हाला मी प्रिंट देतो तशा प्रकारचं नियोजन पूर्णपणे तालुक्याचं झालेलं याच निमित्ताने आपण प्रत्येक तालुक्यातील जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांना तो भेटणार आहोत त्याचबरोबर ह्या सप्ताहामध्ये ज्या ज्या लोकांना मोदी साहेबांनी केलेलं काम हे असं प्रेरणादायी आहे आ, ते लोकांच्याकडून पण आपल्याला समजून घेता येईल आणि लोक ज्या पद्धतीने उत्स्फूर्तपणे आपल्याला या सेवा पंतशी जोडले जात आहेत आता ही चर्चा आहे त्याच्याकडून त्याच्यामुळे त्याही गोष्टी लोकांपर्यंत जातील विविध योजना लोकांपर्यंत जातील समजून सांगितल्याचं का काम होईल आणि हे सगळं करत असताना महत्त्वाचा मुद्दा आहे की आगामी ज्या निवडणूक आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका निवडणूक आहेत त्या दृष्टीनेसुद्धा एक तयारी व्हावी त्याचा आढावा घेण्यात यावा अशा प्रकारच्या सूचना माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्याकडून आलेल्या आहेत की आपण हा सेवा पंधरवडा साजर करता साजरा करताना किंवा साजरा करताना आपण प्रत्येक पंचायतसमोर की गाव वैज आपण तुम्ही त्या भेटी द्या तिथे पण लोकांच्या काही समस्या समजून घ्या आणि हे सगळं झाल्यानंतर स्वतः माननीय पालकमंत्री नितेजी राणेसाहेब ते मालूर तालुक्यामध्ये एक बैठक करतील आणि त्याच्यानंतर प्रत्येक किमान एका झडवीमध्ये एक बैठक त्यांची कार्यकर्त्यांशी लोकांशी सा सासंवाद अशा प्रकारचा होईल आणि त्या दृष्टीने आम्ही सगळेजण आज त्याचं त्या नियोजन केलं ती माहिती द्यायची होती आणि हे सगळं करत असतानासुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या असलेले सरपंच आहे शक्ती केंद्र केंद्रप्रमुखात भूत अध्यक्ष आहेत त्यांच्यासुद्धा चर्चा केली तर त्या सगळ्यांचं म्हणणं होतं की आज कोणत्यापासून आपण हे सगळं फिरत असताना आपण वे वेगवेगळ्या विकासात्मक कामं किंवा युद्धशिवाय आपण चर्चा करतो पण ज्या वेळेला संघटनात्मक ज्या विषयात म्हणजे आगामी आम्ही होऊ निवडणुका जिल्हा परिषदे नगरपालिका पण या निवडणुकामध्ये आपल्याला काय करायचं कशापर्यंत नियोजन करण्यासाठी त्याच्या ताकदीने आपण सगळ्यांना करायला पाहिजे आणि म्हणून आपले जे प्रमुख पदाधिकारी आहेत जिथे जे बसले सगळेकडे प्रमुख पदाधिकारी हे सगळे आपण आम्ही लोक गावात जाणार आहोत म्हणजे जा आम्ही सगळे प कार्यकर्ते पदाधिकारी म्हणजे आम्ही सगळे कार्यकर्ते असे प्रमुख जाऊन त्या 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 पंचायती विभागात जाणार त्या नगरपालिकेतला एक दोन चौथ्या देवंदे बोनला शेवटी सांगत होईल हे सगळं हे घेत असताना आढावा घेत असताना आपल्याला कोणत्या परिस्थितीत आताच सगळ्या कार्यकर्त्यांचा म्हणणं आहे की आपल्या आगामी ह्या निवडणुका शतप्रतिशत लढायला पाहिजे मग ती नगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती त्या कोणत्या परिषद आपण स्वभाव लढायला पाहिजे कारण ही आपल्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि सगळ्या आणि स्वभाव निवडणूक होती त्या साहजिकच काही कार्यकर्ते समजा युती झाली तर आपल्या काही कार्य इच्छा असते आपली निवडणूक लढवायची आणि ते होते आणि काय होतं ज्यावेळी स्वतंत्र निवडणूक होत्या पार्टीत असं ताकदमध्ये एक वेगळ्या प्रकारची ताकद झाली म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की कोणत्या परिस्थितीत आगामी ज्या निवडणूक आहेत हे शत प्रतिशत भारतीय जनता पार्टी म्हणून लढायला पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण अशा प्रकारचा जो सेवा पंधरवडा आहे त्याच्यात हा दौऱ्याचं नियोजन केलं त्याची माहिती देण्यासाठी आपण आपल्याला या ठिकाणी हे खास करून बोलवलं आणि स्वतः पालकमंत्री म्हणजे या घटस्थापने ज्या नवरात्रीच्या साधारण तेवढ्या दरम्यान त्याचा ते आम्ही आपल्याला कल्पना देऊ तर स्वतः पालकमंत्री या ठिकाणी या मालवण तालुक्यामध्ये शहर असेल ग्रामीण असेल त्याच्यासाठी एक स्वतंत्र एक वेगळी मिटिंग देतील आणि चर्चा असेल कार्यकर्त्याशी चर्चा असेल आणि लोकांशी पण चर्चा करण्यासाठी आणि त्याचबरोबर त्यांचे जे शासकीय आता त्यांनी आपल्याला माहिती आहे काल मान्य पालकमंत्रीमध्ये मान्य की आपल्याला प्रत्येक ठिकाणी तालुका आहे जनता दरबार तो घ्यायचा आहे कोई मालनाथ होईल त्यासाठी पण आम्ही स्वतः पालकमंत्री म्हणाल आणि त्या दृष्टीने काही आपण तयारी करत आहोत तयारी करणार आहोत आपल्याला माहिती असेल की माननीय पालकमंत्री निदेशाच्या झाल्यानंतर का महत्त्वाचे प्रश्न जे होते त्यांनी सोडवण्याचा आपल्या पद्धतीने कल केला आहे म्हणजे जो काही न्याय देता येईल आणि कुठल्या विविध प्रकारच्या समजा योजना असतील किंवा या ठिकाणी समजा काही विकासात्मक कामं असतील त्याचबरोबर काही उद्योग आणता येतील का या दृष्टीने स्वतः पालकमंत्र्यांचे प्रयत्न आहेत आणि म्हणून हे सगळा पूर्णपणे ते स्वतः आढावा घेतात कारण या जिल्ह्यामध्ये ते म्हणाले की आपले वेगळे वैशिष्ट्यपूर्ण काम करतात कारण हा पर्यटन जिल्हा आहे ह्या असा जिल्ह्याचं काम करत असताना पालकमंत्री मोदयांचं म्हणणं आहे की आपल्या तालुक्यात गावात किंवा ज्या ठिकाणी असेल शेवटच्या तळागावातील माणसाला त्याचा खऱ्या अर्थाने फायदा व्हायला पाहिजे अशासाठी त्यांचे स्वतःचे पालकमंत्री यांचे प्रयत्न आणि ह्या प्रयत्नासाठी पालकमंत्री आमच्या सगळ्यांचा कार्यक्रम हातभार म्हणून आपण सगळे एकत्र राहिलो आणि त्यांच्या आगामी त्यांच्या दौऱ्याचे नियोजन करून आणि भारतीय जनता पार्टीची ताकदशात परिषद दृष्टीने आपण उद्यापासून त्याचा दौऱ्याची आपण सुरुवात करत आहोत